पद्मदुर्ग किल्ला हा मुख्यतः खूप कमी लोकांना बघायला भेटतो आणि आपण आपल्याला बघायला भेटतोय हे आपलं भाग्य आहे. कारण हा किल्ला हा मेरिटियन बोर्ड यांच्याकडेच हे होता, म्हणजे ASIकडे आणि मेरिटियन बोर्ड यांचं अधिराज्य होतं. काही कित्येक वर्ष इथे स्मगलिंग वगैरे चालायची, त्यामुळे हा किल्ला बंद होता आणि कालांतराने हा किल्ला चालू झाला आहे, म्हणजे एक आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. पद्मदुर्ग, पद्म पद्म म्हणजे काय? पद्म म्हणजे कमळ.
कमळ.
चिखलातून जर तुम्ही बघितलात तर बाहेर आलेला एखादा कमळ असतो तो कसा दिसतो, म्हणजे सगळीकडे चिखल आणि मधनाच एक कमळ आलं बाहेर आलाय, तसा हा किल्ला पद्मदुर्ग, सगळीकडे चारी साईडला पाणी आणि मधीच हा एक बेट वरती आलाय, याला पद्मदुर्ग हे नाव देण्यात आलं. असंही म्हणतात की ज्या वेळेला पूर्णपणे उधाण असायचं, म्हणजे ज्या वेळेला पूर्ण ओटी असायची, म्हणजे पूर्ण खालती पाणी गेलेलं असायचं, सगळं ओटलेलं असायचं पाणी, तर त्यावेळेला हा जो खडक होता ह्याला काशाचा खडक म्हणायचे. तर काशाचा खडक का म्हणायचे, तर ज्या वेळेला पूर्ण पाणी आटलेलं असायचं त्यावेळेला हा बेट हा कासवाचा जसा आकार असतो ना, वरच्या साईडला थोडासा आलेला पाण्यातनं, तसा हा बेटाचा आकार दिसायचा, त्यामुळे ह्याला कासा किल्ला असं सुद्धा म्हणतात, काशाचा किल्ला. त्यानंतर एक बघायला गेलो तर हा किल्ला खूप महत्त्वाचा किल्ला आहे. या किल्ल्याचा खूप सारा इतिहास आहे. या समोर जर बघितलं तुम्ही तर जंजिरा किल्ला आहे, जो सिद्धीने किल्ला बांधला. हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला. कित्येक जण म्हणत असे की बाबा संभाजी महाराजांनी बांधला, पण म्हणजे किती जणांना सांगण्यात आलंय, किती जणांनी ऐकलंय, त्यामुळे खूप जण मलाही म्हणतात की हा किल्ला संभाजी महाराजांनी बांधला, पण तसं नाहीये. हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधला. शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये किल्ल्याचं बांधकाम चालू झालं. शिवाजी महाराजांनी कित्येक मोहिमा मोरोपंत पिंगळ्यांच्या आधारे घेतल्या इथे. त्यानंतर संभाजी महाराजांच्या कालखंडामध्ये ह्या किल्ल्याचं बांधकाम पूर्ण झालं. त्यामुळे लोकांना असं वाटतं की त्यांच्या ह्याच्यात हे झालं, बांधलं गेलं, पण तसं नाही आहे. शिवाजी महाराजांनी किल्ला बांधला आणि संभाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये याचं काम संपलं. त्यानंतर खूप सारी डागडुजी केली गेली. पुढे तुम्हाला मी दाखवीनच की बाबा कित्येक जे बांधकाम आहे हे नव्याने केले गेले. आता इथेच जर तुम्ही बघितलं, हे बघा, हे बांधकाम बघा कशामध्ये, हे वेगळं मटेरियल आहे. त्यानंतर मग तिकडचा जो मटेरियल आहे तो वेगळा आहे. काही डागडुजी करण्यात आली, कीस्टोन्स वगैरे आहेत वरती. कीस्टोन म्हणजे काय की पूर्णपणे हा बघा, हा पूर्ण दरवाजाचं आर्किटेक्चर बघा वेगळं आहे आणि ह्यातला जो हा मधला जो दगड आहे ह्याला कीस्टोन म्हणतात, म्हणजे चावीचा दगड. तो जर दगड पडला, मधला दगड, तर बाकीचे दगड खाली पडणार. हे एक म्हणजे दुर्ग बांधण्याचा म्हणजे स्थापत्य शैली आहे ही एक वेगळी. शिवाजी महाराजांच्या काळात कित्येक अशा गोष्टी आहेत ज्या बघण्यासारख्या आहेत. म्हणजे आता इथेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय शिवाजी महाराजांनी केली, इथे भेटणारी साधन संपत्ती म्हणजे काय, शंखशिंपले, समुद्राचे येणारे शंखशिंपले जे आता तुम्हाला इथे खालती सुद्धा बाहेर बघायला भेटले, तर ती त्याचा ह्या किल्ल्यामध्ये वापर केला. तर कसा केला, तर बाकीचे जे किल्ले बांधले गेले तर त्याच्यामध्ये शिसे, गूळ, त्यानंतर मग चुना, आणि ह्या किल्ल्यामध्ये एक समावेश केला गेला आहे तो म्हणजे काय, तर जो शंखशिंपले होते त्यांचा चुरा केला गेला आणि तो चुरा ह्या मटेरियलमध्ये वापरला गेला. आता आपण सिमेंट वापरतो तसा ह्याचा जो हा मटेरियल आहे मध्ये वापरला आहे दोन दगडांच्या मध्ये, तर त्याच्यामध्ये हे जे मटेरियल मी सांगितलं ते वापरले गेले. आता जर तुम्ही रायगडवरती वगैरे बघायला गेले तर आता सध्या बांधकाम चालू आहे, म्हणजे पूर्वी जसं बांधकाम व्हायचं, जो मटेरियल वापरला जायचं तसं बांधकाम करतायत. तर त्याच्यामध्ये बेलाचं फळ हे कुजवत ठेवतात पाण्यामध्ये, मग ते चिकट होतं, त्यामुळे त्याची धरून ठेवण्याची क्षमता वाढते. चुना, त्यानंतर मग त्यामध्ये माती, त्यानंतर उडीद डाळ, म्हणजे डाळी आहेत ज्या, त्या डाळीसुद्धा त्यामध्ये मिश्रित केल्या जायच्या.
गुळ.
ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्याला माहिती नाही आहेत, या आता आम्ही वाचून वगैरे सगळे झाले त्यामुळे या गोष्टी आम्हालाही कळल्या आहेत. त्यानंतर एक बघायला गेलो तर आपल्याला येताना हा एक दरवाजा दिसतोय आणि तिकडे त्या साईडला एक दरवाजा दिसतोय. मग किल्ल्याचा मुख्य दरवाजा कोणता? तर किल्ल्याचा मुख्य दरवाजा आहे तो तो. तर का तर हिंदू धर्मानुसार जर आपण बघायला गेलो तर पूर्व पश्चिम असं आपण दरवाजाचं शास्त्रानुसारही असतं. तर जर हा किल्ला जर आपण महाराज सगळ्या गोष्टी पाळायचे आणि महत्त्वाचं म्हणजे हिंदू धर्माप्रमाणे जर बघायला गेलो तर तो किल्ला पूर्व पश्चिम आहे, तर त्यामुळे तो मुख्य किल्ला, मुख्य दरवाजा. किल्ल्याचे एकूण 3 भागांमध्ये रूपांतर झाले. म्हणजे रूपांतर म्हणजे काय, 3 भागांमध्येच हा किल्ला बांधला गेला आहे. हा मुख्य किल्ला आता आपण आहोत तो हा पूर्ण गोल बघायला गेलं तर हा पूर्ण मुख्य किल्ला, त्याच्यानंतर जो खालच्या साईडला आहे तो आहे पडकोट, आणि त्याच्या पुढेच एक बघायला गेलं तर एक भिंत बांधली गेली आडवी.
ती संरक्षित भिंत आहे. तर तिचं तसंच बांधलं गेलंय असं म्हणतात. काही जणांनी म्हटलंय की जंजिऱ्यावरना कराल बांगडीचा मारा केला आणि पद्मदुर्गाचे तीन भाग झाले, पण तसं नाहीये. कारण एखाद्या तोफेची रेंज ही किती असू शकते याचं एक हे असतं, अंतर असतं प्रत्येक तोफेचं. पण तसं नाही झालंय. हा किल्लाच तसा बांधला गेलाय. हा मुख्य किल्ला, त्यानंतर ह्याच्या संरक्षणासाठी, कारण लाटांचा प्रभाव बघितला तर पश्चिमेकडनं पूर्वेकडे येतोय, तर त्यासाठी ह्या किल्ल्याला हानी नको व्हायला, त्यामुळे पडकोट बांधला. खालच्या साईडला आहे तो पडकोट बांधला, पडकोटाला भिंत बांधली. त्यानंतर मग पडकोटाला काही होऊ नये तर त्यामुळे ती संरक्षित भिंत बांधली पाठच्या साईडला. आताच्या याच्यात बघितलं, आता गेलं तर तुम्ही मागाशी नंतर गेले थोड्या वेळाने तिथे, तर तिथे तुम्हाला ती भिंत आता पडत आली हळूहळू. त्यानंतर ह्या पडकोटाला सुद्धा आता हानी होत आली, तिथले सुद्धा काही दगड निसटत गेले. ज्या वेळेला ASIने जेव्हा इथे मोहीम घेतली, म्हणजे पहिली मोहीम घेतली आर्किओलॉजी डिपार्टमेंटने, तर त्यावेळेला जवळजवळ 200-250 तोफगोळे हे या किल्ल्यामध्ये सापडले गेले. 250 तोफगोळे म्हणजे खूप मोठे, जास्त तोफगोळे. या किल्ल्यामध्ये एकूण 44 तोफा होत्या. आज तक त्या 44 तोफा आहेत, हे शाबूत आहेत इथे, ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. बाकीच्या किल्ल्यांवरती जर तुम्ही बघितलेत तर खूप कमी तोफा बघायला भेटतात, खूप कमी. पण हा किल्ला एवढासा छोटा असून त्याच्यावरती 44 तोफा का? जो हा सिद्धी होता ना, हा सिद्धी खूप उन्मनत झाला होता. हा सिद्धी प्रत्येक घरामध्ये प्रत्येक लोकांना म्हणजे छळ करत होता, प्रत्येक लोकांचे, इथल्या लोकांचे छळ करणार, त्यांना गुलाम बनवणार आणि मस्कतला जाऊन विकणार, म्हणजे त्यांना गुलाम बनवून तिकडे हे करणार. तर असा प्रत्येक जसा लिखित आहे की जैसा घरात उंदीर तैसा सिद्धी, म्हणजे प्रत्येक घरामध्ये कसा उंदीर असतो आणि जो कुठे ना कुठे घुसमट करत असतो, कुडतडत असतो आणि त्याचा आपल्याला दिसत नाही तो, पण त्याचा त्रास असह्य झालेला आहे. तसा हा सिद्धीचा त्रास असह्य झाला होता इथल्या म्हणजे मराठी यांना. तर त्यावेळेला म्हणून शिवाजी महाराजांनी हा किल्ला बांधण्याचे ठरवले. आणि त्यावेळेला शिवाजी महाराजांनी एवढा मोठा सिद्धीचा या साईडला सगळं सैन्य आहे, सिद्धीचा एवढा जंजिरा आहे, तरीही शिवाजी महाराजांनी हा त्यांच्या तोंडावरती हा किल्ला बांधलाय. पण राजापुरीच्या उरावरी दुसरी राजापुरी तयार केली, असं शिवाजी महाराजांचं एक वाक्य आहे बकरीमधलं. राजापुरी म्हणजे काय, ते पाठच्या साईडला जर आपण बघायला गेलो तर जंजिऱ्याच्या समोर जी राजपुरी गाव आहे त्याला राजापुरी असं. पुरी म्हणजे काय, पहिलीची राजधानी, नगरी असं आहे, पुरी, याला पुरी म्हणायचे. तर ती राजापुरी, तिच्या उरावरती दुसरी राजापुरी उभी केली म्हणजे जंजिरा पद्मदुर्ग उभा केलाय असं आहे. तुम्ही जर बघायला गेले तर चारी साईडला पूर्णपणे किल्ल्याच्या बाजूला कातळ आहे. कातळ म्हणजे काय, दगड आहेत पूर्णपणे. आणि आता जो आपण यांनी आता आपले बोट आणली, त्या बोटीचा एक मराठ्यांच्या बोटी आहेत ना, ह्या खालना निमुळत्या नव्हत्या, बाकीच्यांच्या बोटी ह्या निमुळत्या अशा खाली गेल्या होत्या आणि मराठ्यांच्या बोटी ह्या सपाट होत्या गलबत खालना. तर गलबत ही पाण्यावरती तरंगत पटकन यायची आणि निमुळत्याच्या बोटी होत्या त्या खालती खडकाला लागत यायच्या.
शिवाजी महाराजांनी एवढं विचार केला होता किल्ल्याचा, जर परकीय आक्रमण झालं तर कुठनंही होऊ शकतं, सांगता येत नाही. मग त्यांच्या बोटी इथे येऊन पटकन जर त्यांचे सैन्य आलं तर काय करणार? त्यामुळे शिवाजी महाराजांनी बाजूचा खडक तसाच्या तसा ठेवला. जरी सैन्य आलं कुठलं तर सैन्याचं गलबत आहे म्हणजे जहाज आहे, हे दगडाला लागणार, आपटणार आणि त्यांचा गलबत फुटणार किंवा कुठेतरी फसणार, ही गोष्ट होती. त्यामुळे शिवाजी महाराजांनी काय केलं की जो मुख्य किल्ल्याचा जो वे होता, आता आपण ज्या मार्गाने आतमध्ये आपली बोट घातली तिथलाच फक्त खडक फोडलेला आहे, तेवढ्याच भागातला खडक फोडला आहे. आणि ते फक्त आपल्या माणसांना माहिती होतं की बाबा बोटी इथनाच येणार आणि इथनाच जाणार, बाकी कुठे लागायचे नाही बोटी. तर हे सगळं शिवाजी महाराजांनी खूप विचार करून ह्या सगळ्या गोष्टी केल्यात. आणि समोर आता बघताय तो समोर सिद्धीचा राजवाडा आहे, समोर दिसतोय तो. आज तर तिथे जायला परमिशन म्हणजे देत नाहीत, कारण त्यांचा वंशज जो अजूनही आहे तिथे, ते बाहेर असतात पण त्यांनी तो ठेवला आहे आणि त्यांचे वंशज आहेत, त्यामुळे ते नाही आहेत, म्हणजे जाऊन देत नाहीत कोणाला, प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे. त्याच सिद्धीचं आता आपण गेलो होतो ते संरक्षित हे अरण्य म्हणजे फणसाड, ते त्याच सिद्धीचं तिथे केसवली म्हणून एक ठिकाण आहे.
फणसाळा.
आता आपण जे गेलो सावरट, त्यानंतर धरणाची गाण, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत तिथल्या, तर तिथेच एक केसवली नावाचं एक ठिकाण आहे, ते खूप आतमध्ये आहे. तर सिद्धी तिथे जाऊन शिकारीला बसायचा. तिथे बांधकाम केले, तिथे जोत्याचे वगैरे अवशेष अजून आहेत, म्हणजे त्यांचा वाडा वगैरे असू शकतो, राहण्याचं ठिकाण असू शकतो. तर तिथे जाऊन तो शिकार करायचा आणि त्याचं ते संरक्षित वन्य होतं. तर हा सिद्धी खूप मोठा हे होता, म्हणजे मोठा म्हणजे काय की त्यांनी शिवाजी महाराजांनी अख्खा महाराष्ट्र जिंकण्याचा प्रयत्न केला. सिद्धीने तेवढं नाही केलं. सिद्धीने काय केलं, सिद्धीने फक्त हा एकच किल्ला हे केलाय. आपण आजही म्हणतो की हा किल्ला अजिंक्य आहे, पद्मदुर्ग जंजिरा, पण जंजिरा अजिंक्य नाहीये. तर का अजिंक्य नाहीये मी तुम्हाला सांगतो. हा किल्ला महत्वाचा म्हणजे रामा कोळी हा एक राजा होता, त्याचा हा किल्ला होता. त्यांनी तिथे अधिराज्य गाजवलं होतं. म्हणजे काय की बलाढ्य मोठे ओंडके, म्हणजे आपले मोठे हे असतात, लाकूड असतो, तो लाकूड चारही साईडने पूर्णपणे लावला होता आणि त्याच्यामध्ये तो राज्य करायचा. त्याला मेढेकोट म्हणायचे. आणि त्याच्यामध्ये तो राज्य करायचा आणि तो खूप बलाढ्य होता, शक्तिशाली होता, म्हणजे त्याचा हे खूप होता, दरारा जास्त होता रामाकोळाचा. त्यामुळे त्याला कोणी हे नाही करायचं, म्हणजे जास्त कोणी त्रास द्यायला यायचं नाही. त्यावेळेला निजामाने एक युक्ती केली की आपल्याला हा किल्ला घ्यायचा आहे, मेढेकोट घ्यायचा आहे. तर त्यावेळेला निजामाने काय केलं की त्याच्याकडे एक गुलाम होता पिरेम खान नावाचा, जो ॲबेसियातून आला होता. ॲबेसियातून आलेले लोक जे एकदम काळे कुट्ट असतात, बरदंड शैली असते त्यांचे, खूप म्हणजे हायटेड असतात, तुम्ही बघितले असाल, म्हणजे पोलार्ड वगैरे जे आहेत बघा तशाच शरीर यष्टीचे.
असा हा पिरेम खान होता. पिरेम खानाला निजामाने पाठवलं आणि त्यावेळेला पिरेम खानाने संध्याकाळच्या वेळेला 3 गलबतं घेतली, जहाजं घेतली चौलच्या इकडनं, आणि ती जहाजं घेऊन या किनारपट्टीवरती आला संध्याकाळच्या वेळेला. आणि तिथला जो किल्ल्याचा म्हणजे रखवालदार होता त्याला त्यांनी हे केलं, सांगितलं की आमची बाकीची जहाज आहे ती पुढे गेली आहेत आणि आम्हाला पुढचा रस्ता माहिती नाही, त्यामुळे आम्हाला सकाळ होईपर्यंत आसरा द्या, आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊ, आमच्याकडे काही मुलायम वस्त्र आहेत आणि मसाल्याचे पदार्थ आहेत, मसाले आहेत, ते आम्ही तुम्हाला देऊन टाकू. तर रामा कोळी नाही म्हटला. मग त्यावेळेला नंतर मग त्यांनी युक्ती केली की मी माझ्याकडे उच्च दर्जाचे मद्य आहे, ते मद्य मी तुम्हाला देऊ करतो. त्यावेळेला पहिलेची लोक मद्य पिणे, त्यानंतर पान खाणे म्हणजे मोठ्या लोकांचे शौक होते. तर त्यामुळे रामा कोळ्यांनी हे केलं की म्हटलं चालेल म्हणून त्याला आतमध्ये घेतलं किल्ल्यामध्ये. ह्यांना सगळ्यांना पिरेम खानने दारू पाजली सगळ्यांना, आणि मद्यधुंद अवस्थेत असताना रात्रीच्या वेळी त्यांनी जी गलबतं आणली होती त्या गलबतांमध्ये खालती त्या पेटाऱ्यांमध्ये काही लोकं लपवली होती, ती लोकांना बाहेर काढलं, जंजिऱ्यामध्ये घेतलं म्हणजे मेढेकोटामध्ये, आणि सगळ्यांची कत्तल केली आणि तो किल्ला आपल्याकडनं लुबाडून घेतलेला, फसवून घेतलेला. असा हा किल्ला जंजिरा किल्ला. आणि त्यानंतर शिवाजी महाराजांनी जवळजवळ मराठ्यांनी 12 वेळा तिथे आक्रमण केलेलं आहे, मराठ्यांनी चढाई केलेली आहे. शिवाजी महाराजांनी सुद्धा 6 वेळा घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच्यामध्ये खूप सारे प्रकार येतात, म्हणजे प्रकार म्हणजे खूप वेळा असं एक सांगायचं झालं तर श्रीलंकेला तुम्ही रामसेतू जो बघता ना, रामसेतू जो होता तसाच शंभू सेतू हा संभाजी महाराजांनी इथे बांधला होता. खाडीच्या म्हणजे राजापुरीच्या इकडनं एक सेतू बांधला होता, तो जंजिराला लागत होता पूर्णपणे. त्याचं बांधकाम अर्धवट झालं होतं. शिवाजी महाराजांनी लागोपाठ 14 मोहिमा विजयी होत आले होते, एकही मोहीम त्यांनी म्हणजे पराजित नव्हते झाले. आणि त्यावेळेला सिद्धीला वाटलं की संभाजी महाराज आपल्यावरती एवढं चालून येत आहेत आणि त्यांनी आतापर्यंत एवढ्या मोहिमा जिंकलेल्या आहेत, तर ही पण मोहीम ते फत्ते करणारच. मग त्यावेळेला त्यांनी युक्ती काय केली, तर त्यावेळेला त्यांनी काय केलं की आपण मराठ्यांनी नवीनच कल्याण भिवंडीला आरमार चालू केलं होतं, तर त्याच्यावरती तिकडे हल्ला केला. मग त्यावेळेला संभाजी महाराजांनी ठरवलं की हा किल्ला आपल्या हातातच अजून आला नाहीये आणि जे आलेलं आहे ते आपण हातातनं का घालवायचं. त्यामुळे संभाजी महाराज इथनं सोडून तिकडे गेले आणि ही मोहीम अर्धवट राहिली.